नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात लसूण खाण्याच्या पाच सर्वात मोठ्या चुका ताबडतोब थांबवा. हिवाळ्यात प्रत्येक घरात लसूण खूप खाल्ले जाते, कारण ते शरीराला उबदार ठेवते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सर्दीपासून बचाव करते. पण जर लसूण चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या गोष्टींसह खाल्ले तर तेच लसूण तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या पोटाच्या अग्नीसाठी, तुमच्या झोपेसाठी, अगदी तुमच्या हृदयासाठीही धोकादायक सिद्ध होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिवाळ्यात लसूण खाण्याच्या अशा पाच मोठ्या चुका सांगणार आहे, ज्या नव्वद टक्के लोक करतात आणि नंतर पश्चाताप करतात. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पाचवी चूक ही बहुतेक लोक करतात. मित्रांनो, व्हिडिओ अजिबात चूक सोडू नका. पहिली चूक म्हणजे रिकाम्या पोटी कच्चा लसूण खाणे. बरेच लोक सकाळी उठतात आणि कच्चा लसूण गिळतात. त्यांना असे वाटते की ते शरीराला निर्जंतुक करते आणि चरबी जाळते. पण हिवाळ्यात रिकाम्या पोटी कच्चा लसूण खाणे ही सर्वात मोठी चूक आहे. विशेषतः पन्नास वर्षापेक्षा जास्त वयाचे लोक, ज्यांना गॅस, आम्लता, व्रण, बद्धकोष्ठतेची समस्या आहे, ज्यांना हिवाळ्यात हृदयाची जळजळ किंवा छातीत जळजळ होते, त्यांच्या पोटाचे जठर पचन थोडे मंद होते. अशा स्थितीत लसणाचे तीक्ष्ण गंधयुक्त संयुग रिकाम्या पोटी जाऊन पोटाच्या भिंतींना जाळून टाकते. परिणामी उलट्या होणे, गॅस, पोटदुखी, पोटात जळजळ होणे. लसूण हे काही गरम अन्न खाल्ल्यानंतर किंवा तुपात भाजल्यानंतर नेहमी खाल्ले पाहिजे. दुसरी चूक म्हणजे रात्री लसूण खाणे. मित्रांनो, हिवाळ्यात रात्रीच्या वेळी पचन खूप मंद होते. जर तुम्ही रात्री कच्चा किंवा तळलेला लसूण खाल्ला तर पोटात रात्रभर वायू आणि आम्ल तयार होत राहते. अनेक लोकांना रात्री लसूण खाल्ल्यानंतर ही समस्या उद्भवते, जसे की पोट जड वाटणे, वायू तयार होणे, छातीत जळजळ होणे, वारंवार झोप न लागणे, हृदयाचे ठोके जलद होणे. लसूण शरीराला गरम करते, परंतु रात्रीच्या वेळी तो उष्णता इतकी वाढवतो की झोप येईपर्यंत उज उडतो. योग्य मार्ग: नेहमी सकाळी किंवा दुपारी लसूण खा, रात्री नाही. चूक क्रमांक तीन, चुकीच्या वस्तूंसह लसूण खाणे. मित्रांनो, हिवाळ्यात अनेक लोक प्रत्येक गोष्टीत लसूण घालतात, पण अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे लसूण खाल्ल्याने शरीराला हानी पोहोचू शकते. जसे नंबर एक, लसूण आणि दही. हे मिश्रण पोटाला थंड आणि उबदार करते. परिणामी अतिसार, वायू, फुफ्फुसांचा त्रास होतो.
क्रमांक दोन, लसूण आणि दूध. बरेच लोक दुधात लसूण उकळून पितात. हे मिश्रण हिवाळ्यात पचन बिघडवते. क्रमांक तीन, लसूण आणि लिंबू. दोन्ही खूप गरम असतात, विशेषतः हिवाळ्यात. यामुळे पोट कमकुवत होते. क्रमांक चार, लसूण आणि औषध. जर तुम्ही रक्त पातळ करणारे, रक्तदाब किंवा साखरेचे औषध घेत असाल तर जास्त लसूण त्या औषधाचा प्रभाव दुप्पट करून रक्तदाब कमी करू शकतो. नेहमी अन्नासोबत लसूण तुपात किंवा गरम भाज्यांमध्ये मिसळून खाणे हा योग्य मार्ग आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. चौथ्या क्रमांकाची चूक म्हणजे जास्त लसूण खाणे. हिवाळ्यात लसूण चांगले असते, पण हे देखील खरे आहे की खूप जास्त लसूण विषासारखे कार्य करते. लसणीच्या अतिसेवनामुळे काय नुकसान होते? शरीरातील अतिउष्णता, नाकातून रक्तस्राव, डोकेदुखी, जास्त घाम येणे, पोटात जळजळ होणे, रक्तदाब खूप कमी होणे, हृदयाचे ठोके वेगवान होणे. अनेक वृद्ध लोकांना वाटते की जास्त लसूण अधिक फायद्यांइतकेच आहे, मात्र वस्तुस्थिती याच्या उलट आहे. योग्य मात्रा. दिवसाला लसणीच्या फक्त दोन ते तीन पाकळ्या पुरेशा आहेत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. पाचव्या क्रमांकाची चूक म्हणजे जुने किंवा अंकुरलेले लसूण खाणे. हिवाळ्यात अनेक वेळा घरात ठेवलेले लसूण दहा ते पंधरा दिवस साठले जाते आणि मग हिरवी पाने येतात. नव्याण्णव टक्के लोकांना वाटते की ते अधिक चांगले आहे. ही मोठी चूक आहे. पण ही मोठी चूक आहे. तुम्ही अंकुरलेले लसूण का खाऊ नये? तर मित्रांनो, अंकुरलेल्या लसणामध्ये विषारी पदार्थ वाढतात, गंधाचे प्रमाण वाढते, पोटात वायू तयार होतो, यकृतावर भार असतो. हे विशेषतः वृद्ध लोकांसाठी खरे आहे. नेहमी ताजे पांढरे अंकुरलेले लसूण खाणे हा योग्य मार्ग आहे. चला मित्रांनो, आता हिवाळ्यात लसूण खाण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. सकाळी किंवा संध्याकाळी खा. तुपात हलके तळून घ्या. दिवसातून एक ते दोन कॅप्सूल पुरेसे आहेत. थंड पदार्थ खाऊ नका. गॅस आम्लता असलेल्या लोकांसाठी भाजलेला लसूण योग्य आहे.
साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांनी लसूण खाऊ नये. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरून पाहत असाल तर तो व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या पेजला फॉलो करा. आता आपण बोरास टिप जाणून घेऊया. ही पाककृती हिवाळ्यासाठी सर्वोत्तम आहे. दोन टेबलस्पून जिरेपूड, एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून हळद ते गरम गरम खा. यामुळे तुमचे शरीर उबदार राहते. हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते आणि सांधेदुखीपासून आराम देते. हिवाळा जसं जवळ येतो तसं आपल्या घरात एक वस्तू सर्वाधिक वापरली जाते, लसूण. एक छोटंसं कंद, पण त्याची ताकद इतकी मोठी की अनेक भारतीय घरात त्याला औषध मानलं जातं. शरीर उबदार ठेवणं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, सर्दी खोकला रोखणं, रक्तदाब सुधारवणं, हिवाळ्यात लसूण एक नैसर्गिक ढाल आहे. पण सांगू का, या ढालीचा चुकीचा वापर झाला तर हीच ढाल तलवार बनते आणि शरीराला अनेक प्रकारे इजा पोहोचवते. म्हणूनच आज मी तुम्हाला हिवाळ्यात लसूण खाण्याच्या अशा पाच सर्वात मोठ्या चुका सांगणार आहे ज्या नव्वद टक्के लोक करत आहेत आणि नंतर त्याचा फटका सहन करत आहेत. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण पाचवी चूक अशी आहे जी सगळ्यात जास्त धोकादायक आहे आणि सर्वसामान्य लोक अजिबात लक्ष देत नाहीत. चला मग सुरुवात करूया. चूक क्रमांक एक, रिकाम्या पोटी कच्चा लसूण खाणे. मित्रांनो, सकाळी उठल्यावर आपल्या पोटात ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. पोट झोपेत सात ते आठ तास काही पचवत नसल्यामुळे त्याची संवेदनशीलता जास्त असते. अशात कच्चा लसूण पोटाच्या भिंतीवर जळजळ निर्माण करतो. त्यात असलेली तीक्ष्ण गंधकयुक्त संयुगे पोटाच्या अस्तराला कुरतडतात. वयानुसार पचन मंद होत जाते. विशेषतः ज्यांचे वय पन्नास पंचावन्न साठ पार आहे त्या लोकांना रिकाम्या पोटी कच्चा लसूण नुकसानच पोहोचवतो. गॅसची समस्या, आम्लपित्त, छातीत जळजळ, पोटात आकडी, उलट्या हे सर्व त्यामुळे वाढते. अनेक वृद्ध लोकांना वाटतं की रिकाम्या पोटी कच्चा लसूण म्हणजे शेवटचा उपाय, पण प्रत्यक्षात तो चुकीचा उपाय असतो. म्हणून कधीही रिकाम्या पोटी कच्चा लसूण खाऊ नका. लसूण खाण्याचा योग्य वेळ म्हणजे थोडं काहीतरी खाल्ल्यानंतर किंवा तुपात हलकं परतून. गरम अन्नाबरोबर लसूण हिवाळ्यात शरीरासाठी सर्वोत्तम काम करतो.
चूक क्रमांक दोन, रात्रीच्या वेळी लसूण खाणे. मित्रांनो, एक छोटी गोष्ट सांगते. रात्री आपल्या शरीराचं संपूर्ण यंत्रणा मंदावते. तुम्ही आहात झोपेच्या तयारीत, शरीर आहे विश्रांतीच्या मूडमध्ये. अशात तुम्ही रात्री लसूण खाल्ला तर काय होतं? लसूण गरम प्रकृतीचा, तो शरीरात उष्णता वाढवतो. ज्यावेळी शरीर थंडावण्याचा प्रयत्न करत असतं त्यावेळी तुम्ही त्याला गरम करणारी वस्तू देता. परिणामी पोटात गॅस तयार होतो, ॲसिडिटी वाढते, छातीत जळजळ होते, झोप लागत नाही, कधीकधी हृदयाचे ठोके वाढतात. अनेक जण म्हणतात की रात्री लसूण खाल्लं की पोट जड होतं, सकाळी त्रास होतो. याचं हे मुख्य कारण आहे. म्हणून लक्षात ठेवा, लसूण नेहमी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी घ्या, रात्री अजिबात नाही. चूक क्रमांक तीन, चुकीच्या वस्तूंसह लसूण खाणे. हे लोक सर्वात जास्त करतात. काही जण म्हणतात लसूण इतका चांगला आहे तर आपण सगळ्याच गोष्टीत तो घालू, पण शरीराला जे योग्य नाही ते योग्यच नाही. जसे की लसूण आणि दही. दही थंड असतं, लसूण गरम. दोघांचं एकत्र मिश्रण पोटावर ताण देतं. गॅस, अतिसार, पोटदुखी, कफ वाढणे या समस्या वाढतात. दुसरे म्हणजे लसूण आणि दूध. बरेच जण दुधात लसूण उकळून पितात, पण हिवाळ्यात हे पचन उलट बिघडवतं. तिसरं म्हणजे लसूण आणि लिंबू. दोन्ही गरम प्रकृतीचे. दोन्ही जादा प्रमाणात घेतल्यास पोटाची शक्ती कमी होते. चौथं म्हणजे लसूण आणि औषधे, विशेषतः रक्त पातळ करणारी किंवा रक्तदाबाची औषधे. लसूण स्वतः रक्त पातळ करतो, त्यामुळे उगाचच औषधांचा परिणाम दुप्पट होऊन रक्तदाब खूप कमी होऊ शकतो. म्हणून लसूण नेहमी अन्नासोबत, तुपात किंवा गरम भाजीत मिसळून खावा. चूक क्रमांक चार, जास्त लसूण खाणे. मित्रांनो, आयुर्वेद सांगतो की जगातल्या प्रत्येक गोष्टीचा अतिरेक विषासारखा असतो, ते लसूण असो किंवा तूप. लसूण रोज जास्त घे प्रमाणात घेतला तर शरीरात अतिउष्णता वाढते, नाकातून रक्त येणे, डोकेदुखी, चक्कर येणे, जास्त घाम येणे, पोटात जळजळ, हृदयाचे ठोके वेगाने चालणे.
स्लीपलेसनेस हे सर्व अति लसूण सेवनात होतं. काही वृद्ध लोकांनी तर सवय केली आहे, आरोग्य चांगलं राहावं म्हणून जास्त खाऊ. पण लसणाची योग्य मात्रा दिवसाला दोन ते तीन पाकळ्या पुरेशा आहेत. त्यापैकी जास्त खाल्ल्यास फायदा नाही, उलटा त्रास होतो. चूक क्रमांक पाच, अंकुरलेला किंवा जुनाट लसूण खाणे. ही चूक जवळपास नव्याण्णव टक्के लोक करतात. हिवाळ्यात घरात लसूण साठवून ठेवला जातो, पण दहा ते पंधरा दिवसांनी लसूण हिरव्या अंकुरांनी फुटायला लागतो. हा अंकुरलेला लसूण दिसायला आकर्षक वाटतो, पण त्यात विषारी द्रव वाढतात. तो पचायला जड असतो. गॅस, वायू, पोटफुगी, यकृतावर भार. विशेषतः वृद्धांसाठी हा लसूण अजिबात योग्य नाही. नेहमी ताजा, पांढरा, विना अंकुराचा लसूण खावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.